फ्रेम दिली का?
हो शेळके मास्तर, त्यांना पहिल्याच पायरीवर उभं करा. नाही, पहिल्या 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 पायरीवर वरती.
विकास सर. माझा बूम द्या बरं इकडे. मला बूम द्या ना. हो सर, तुम्हाला काय पाहिजे नेमकं? हो सर.
आता सर्वांचा
उदय सर, रूम खाली धरा.
आता आम्ही सर्व नामनिर्देशन दाखल केलेलं आहे. आता लोक नाशिकवरनं लोक मला शुभेच्छा द्यायला आलेले आहेत. माझा आता सर्व सर्वजण आपण महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याकडे जाऊया.
Gawade sir,
तिथे मी अभिवादन करणार आहे आणि तिथून सगळ्या अभिवादन करत करत आम्ही माने कॉम्प्लेक्स मध्ये जाणार आहोत.
Uday sir, Uday sir.
आता वाजलेले आहेत.
पण ही गर्दी बघून काय वाटत आहे तुम्हाला? कारण बीड शहरा बीड शहरामध्ये जी गर्दी होते, ही गर्दी काय सांगते?
हा,
गर्दी मोठ्या प्रमाणात झाली,
मला गर्दी दिसलीच नाही अजून. मी तर आजच होते फॉर्म.
मोठे मोठी गर्दा गर्दी झाली आहे.
मला आतापर्यंत मी फॉर्मच भरत होते. जेवढ्या लोकांचे मला निरोप आले आम्ही येणार येणार येणार, त्याचा अंदाज घेऊनच मी सभा ठेवली, नाहीतर मी नुसता फॉर्मच भरणार होते.
दुसरा टप्पा आहे, आता सुरू होतोय तुमच्या प्रचाराचा. कसा दुसरा टप्पा असणार?
उदय नागर
दुसरा टप्पा कसा?
आता प्रचाराचं काही नाही, लोकांचे जाऊन पाय पकडायचे, लोकांना आशीर्वाद मागायचा आणि लोकांना विश्वास द्यायचा, त्यांच्यासमोर नतमस्तक व्हायचं, हाच टप्पा आहे आता. जे काय आहे आमची लिडरशिप लोकांनी अनेक वर्ष पाहिली, माझे भाषणही खूप ऐकले, सगळं माझा पक्ष माहिती, माझे नेते माहिती, जिल्ह्याची सगळ्यांना परिस्थिती माहिती. लोकांनी योग्य प्रवाहात उडी घ्यावी म्हणजे जिल्ह्याचा विकास योग्य ठिकाणी जाईल असं मला वाटतं.
ताई, पहिल्यांदा तुम्ही अर्ज दाखल केलेला आहे, पण भाव भावना काय आहे ताई?
ताई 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 आज आज आज
आता माझ्या भावना काय माहिती आहे, थोडी गंभीर आहे सकाळपासून, मला नाही त्या सांगता येणार शब्दामध्ये. मुंडे साहेब हा फॉर्म नेहमी भरत होते आणि मी त्यांच्या सोबत असायचे. एक प्रचाराचे सगळी खांद्यावर जबाबदारी घ्यायचे. प्रीतमताई जेव्हा भरायच्या तेव्हाही मी प्रचारक मुख्य असायचे. स्वतःचा फॉर्म भरून स्वतःही निवडणूक ओढायची माझ्यासाठी तो एक वेगळा अनुभव आहे. निवडणूक ओढणं हा अनुभव जुनाच असला तरी मी उमेदवार आहे हा एक वेगळा अनुभव आहे. थोडी नक्कीच मी गंभीर आहे, कारण मला बरेच जण विचारतात आज नेहमी फ्रेश दिसत नाही, तर मला ते शब्दात नाही वर्णन करता येणार. ज्या जागेवर मुंडे साहेब होते त्या जागेवर मला प्रत्यक्ष स्वतःला जायचा योग तुमच्या आशीर्वादाने मिळाला तर.
ताई, सहपरिवार आज आपण अं, मुंडे साहेबांच्या समोर
माझा परिवार फार मोठा आहे, सहपरिवार माझ्या परिवारात एक दोन व्यक्ती नाही, हे सगळे माझा परिवार आहे आणि ते सगळं परिवार मी फॉर्म भरते. ते जे रस्त्यावर चौकात गर्दी सगळ्या ठिकाणी उभी आहे ना, हे माझा परिवार आहे.
प्रभू वैद्यनाथाचं देखील दर्शन घेतलंय, तसेच स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीचं देखील दर्शन घेतलं. काय साकडं घातलंय, काय आशीर्वाद मागितला?
आणि भावनिक झाला होता ताई तुम्ही त्या ठिकाणी, भावनिक झाला.
काही साकडं नाही घातलं, मी भावनिक याच्यासाठी घातलं झाले कारण माझी आई तिथे आली होती मला दही हातावर घालायला, कारण तिला ते बाबांना साकडं घालायचं होतं म्हणून त्या
पण दहा वर्षाचा दहा वर्ष गेले मुंडे साहेब जाऊन, पण त्यानंतरच्या प्रत्येक पातळीवरती तुम्ही मुंडे साहेबांची जागा घेतली. आज ही कदाचित टोक असावं की जिथे स्वतः मुंडे साहेब फॉर्म भरायचे तिथे तुम्ही फॉर्म भरा.
मुंडे साहेब म्हणायचे सवाई मुंडे.
हे माईक नीचे कर.
मुंडे साहेबांची जागा मी घेतली असं म्हणलं तर लहान मुंडे लहान असतो, पण त्यांची कमी ना भासू देण्याचं एवढं कर्तव्य मी पार काढायचा प्रयत्न केलेला आहे. आज मला असं वाटतं की त्यांनी जी कहाणी अत्यंत ड्रॅमॅटिकली अर्धवट सोडून निघून गेली ती अत्यंत सकारात्मक पद्धतीने करावी आणि या जिल्ह्यातल्या सर्व जाती धर्मांनी सकारात्मक पद्धतीने प्रतिसाद द्यावा, म्हणजे मला या जिल्ह्याची सेवाच करता येईल आणि मी ते करूनच दाखवेन.
ताई, राजकीय भूमिका घेताना पहिल्यांदा मुलगा सोबत आहे, आर्यन सोबत आहे आज फॉर्म भरताना.
आर्यमन नेहमी असतो, आर्यमन आर्यमन त्याचा बा तो नेहमी सोबत असतोच, फक्त आता तो एवढा मोठा झाला की तो तुम्हाला दिसायला लागला.
अरे
तो माझ्या फॉर्म भरण्यासाठी मला सरप्राईज देण्यासाठी आलाय. मलाही माहित नव्हतं आधी, आणि अचानक कळलं काही वादळ झाले तिकडे, त्याच्यामुळे तर तो परत जाणार आहे, त्याची परीक्षा आहे. तो रात्री चार वाजेपर्यंत अभ्यासच करत होता, कारण त्याला माझ्या फॉर्म भरण्यासाठी माझ्यासोबत उभं राहायचं.
येशूताई देखील आज दिसल्या.
सगळे सगळे जेवढे लोक इथे दिसले ते आणि नाही दिसले ते सगळे माझ्यासोबत.
ताई, राज्य राज्य राज्यभरात
बहीण भावाचा
ठीक आहे, ठीक
ताई, ताई, राज्य राज्यभरातून अनेक या ठिकाणी आमदार देखील दाखल झाले. तुम्ही कुणाला बोलवलं होतं का नेमकं ते उत्स्फूर्त आले ते?
नाही नाही नाही, हे माझ्यावर प्रेम करणाऱ्या आमदार माधुरी मिसाळ आहेत, आमदार उमा खापरे आहेत, आमदार आमच्या जगतापताई आहेत आणि ह्या सगळ्यांच्या प्रचारासाठी मी नेहमी गेलेली आहे त्यांच्यासाठी. आणि त्या मी त्या भावनेतून आल्या आहेत, त्या आमदार म्हणून नाही, माझ्या मैत्रिणी म्हणून आल्या आहेत. खूप लोकांनी यायचं होतं आज, पण मी म्हटलं थांबा, आम्हाला फॉर्म शांतपणे भरायचा आहे, साधेपणे भरायचा आहे, साधी रॅली काढायची आहे. आणि आज कसं आहे, सगळ्या राज्यातला आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, त्या टप्प्याचा. परवा दिवशी मतदान असल्यामुळे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी सभेला आहेत. इथेच आता आम्हाला जवळपास एवढे नेते आहेत आणि बरंच बीड जिल्ह्यातले बरेचसे स्टार प्रचारक आहेत ना आम्ही. आता धनंजय पण राज्यात त्यांच्या पक्षाचे स्टार प्रचारक आहेत, मी माझ्या पक्षाचे आहे. तर आम्ही स्वतः स्टार प्रचारक असल्यामुळे आम्ही काही कोणाला फार त्रास द्यायचा नाही असं ठरवलं होतं. त्या माझ्या प्रेमापोटी आलेल्या आहेत, प्रेमापोटी मला शुभेच्छा.
मात्र विरोधक प्रत्येक वेळेस आरोप करत असताना विरोधक कारखान्यावरून तुमच्यावरती प्रत्येक वेळेस आरोप करतात. आता देखील तो तो वारंवार आरोप केला जातो की कारखाने बुडवले, कारखाने बुडवले. नेमकी काय होत होती, काय लोकांना?
ते काय नंतर सांगून त्याच्यासाठी एक वेगळा इंटरव्ह्यू. लोकांना प्रचंड विश्वास आहे माझ्याविषयी. आता विरोधकांना काहीतरी शोधून शोधून सापडले, ठीक आहे, आमचे कारखाने अडचणीत आहेत आर्थिक आणि त्याच्यामुळे ते अडचणीत आहे, जगाला माहिती, तुम्ही सगळ्या न्यूज कव्हर केलेल्या. तर वय एखादा उद्योग आर्थिक अडचणीत येणं हा गुन्हा नव्हे. एखादा माणूस बँकरप्सीला पोचणं एखादा उद्योग हा काही गुन्हा नाही, हा गुन्हा नाही.